Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, रामराम सगळ्यांचं Acharya Dairy Farmमध्ये स्वागत आणि Acharya Dairy Farm YouTube चॅनलवर सुद्धा स्वागत. आपण नेहमीच विविध विषयांवर वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत असतो, वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा करत असतो. आणि आज आपण मागचे काही व्हिडिओ जर आपण बघितले असतील तर त्यात आपल्याला बघायला मिळेल की जनावरांचे आजार या सगळ्या विषयांवर आपण चर्चा केली, त्याच्यावर सगळी माहिती घेतली आणि त्याच्यावर काय उपाय करता येईल या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आज या चॅनलच्या माध्यमातून आपण चर्चा करण्यामागचं कारण एवढंच आहे की आत्ता जो आपला पावसाळा चालू आहे, म्हणजे एक प्रकारे म्हणतो परतीचा पाऊस चालू आहे, पण ह्या परतीच्या पावसात सुद्धा बरेचसे आपल्याला आजार, बरेचसे आपल्याला जनावरांच्या बाबतीतल्या बऱ्याचशा प्रश्न हे आपल्या गोठ्यामध्ये नेहमीच पडत असतात आपल्याला. मग आपण आता ह्याच्यावर कसं काय मार्ग काढायचा, काय काय ह्याच्यावर उपाय काढायचे, ही प्रश्न सोडवायचे कसे आणि त्याचा जो आर्थिक फटका आपल्याला आपल्या या व्यवसायात पडतोय, मग ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा, ह्याच्या सगळ्या विषयांवर आज आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, आजचा विषय पण तेवढाच चांगला आहे. आजचा आपला विषय आहे गायीन म्हशींमध्ये लवकर येणारे वंध्यत्व, म्हणजे लवकर त्याचं शरीर, त्याचबरोबर त्याचं पूर्ण गाई म्हशींमध्ये अवेळी एक प्रकारे आपण म्हणतो की त्याला वेळच्या वेळे म्हणजे वर्षाला एक वेत, दरवर्षी आपल्याला त्याच्याकडून एक वेत मिळलं पाहिजे आणि ते मिळाल्यामुळं तिच्या शरीराची झालेली झीज याच्यामुळं तिला जे वंध्यत्व येतंय आणि वय तिचं वाढत जाते. बऱ्याच वेळा आपल्याला इनफर्टिलिटीचा पण खूप मोठा प्रॉब्लेम हा ह्या गायीन म्हशीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. मग नक्की हे घडतंय कसं, हे प्रश्न उद्भवतात कुठून, हे कसे काय आपण सोडवायचे आणि ह्याच्यातून कसा मार्ग काढायचा, ह्या सगळ्याबाबत आज आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, गाई म्हशींमध्ये इनफर्टिलिटी हा खूप मोठा विषय आपल्याला प्रत्येक गोठ्यामध्ये बघायला मिळतो, जनावरांमध्ये हा कंटिन्यू बघायला मिळतो. मग हा जो त्रास आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये गायीन म्हशींमध्ये जाणवतो, ह्याचाच फटका आपल्याला शेतकऱ्याला एक मालक म्हणून त्याचा खूप मोठा पडतो. कारण की जर वर्षाला एक वेत आणि साधारणपणे 9 ते 10 महिने दूध हे जर का आपल्याला त्या गाई म्हशींकडून मिळालं नाही तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम आपल्याला आर्थिक स्वरूपात पडतो. जास्तीत जास्त ड्राय पिरियड म्हणजेच त्याचा भाकड काळ जो म्हणतो तो आपला वाढत चाललाय आणि त्या वाढत चालल्यामुळं दर महिन्याचा आर्थिक भार हा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांवर पडतोय, स्वतः मालकावर त्याचा संगोपनाचा सगळा भार पडतोय. मग ह्या पैशाची तरतूद करायची कुठून, ते कसं काय आपण करायचं, ह्या सगळ्यांची अडचण आणि हे सगळे प्रश्न आपल्यासमोर येऊन उभे राहतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो एकच आहे, तो म्हणजे आपल्या जनावरांच्या आहाराचं व्यवस्थापन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावरांच्या आहाराच्या व्यवस्थापनाबरोबरच जनावरांचं आपल्या गोठ्यातलं संगोपन आणि गोठ्यातली आपली सगळी तिथली जी रचना करायची आहे या सगळ्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या गाई म्हशींच्या वयोमानानुसार, त्याच्या वजनानुसार, त्याच्या वेतानुसार आपल्याला त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या दुधाच्या क्षमतेवर सुद्धा आपल्याला आहाराचं व्यवस्थापन केलं पाहिजे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्या इथं जी परिस्थिती आत्ता आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये बघतो, आपलं जे व्यवस्थापन आहे जनावरांचं, ह्याच्यामधला सगळ्यात मोठी गोष्ट जर का आपण विचार केली तर ती गोष्ट अशी आहे की सकाळ संध्याकाळ आपलं दुधाचं व्यवस्थापन होत असतं, आपण दूध काढत असतो. सकाळी आपलं दूध काढून झालं की आपण जर का बघायला गेलो की सकाळी 9-10 वाजता सगळी गोठ्यातली कामं आटोपायची आणि आपली सगळी जनावरं ही रानात चरायला सोडून द्यायची. मग जर आपण ज्या पद्धतीने म्हणतो की जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन, त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन, नक्की मंडळी त्या जनावरांना त्या प्रमाणामध्ये त्यांना लागणारी जे काय जीवनसत्व आहेत, जी खनिजं आहेत, नक्की त्यांना मिळतात आहेत का हो? ह्या कधी प्रश्नाबाबत आपण कधी विचार केलाय का? जसं आपल्याला आपल्या शरीरासाठी कार्बोहायड्रेट पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, मिनरल्स पाहिजे, प्रोटीन पाहिजे, स्निग्ध पदार्थ आपल्याला पाहिजेत आपल्या शरीरामध्ये. मग ह्या सगळ्या गोष्टींची ज्या वेळेस पूर्ण भर आपण आपल्या शरीरामध्ये देतो त्यावेळेस आपल्या शरीराचं, आपलं मानवी शरीराचं व्यवस्थापन, आपलं शरीर सुदृढ आणि निरोगी राहतं. त्या पद्धतीने आपण आपल्या कधी जनावरांचं व्यवस्थापन केलंय का हो? कधी त्याबाबत कधी विचार करून, त्याच्यात अभ्यास करून त्याचं कधी एक टाइमटेबल आपण बनवलंय का सकाळ ते संध्याकाळपर्यंतचं, की सकाळच्या आहारामध्ये काय दिलं पाहिजे, संध्याकाळच्या आहारात आपण काय दिलं पाहिजे, ह्याचं व्यवस्थापन करणं मित्रांनो जनावरांमध्ये खूप आवश्यक आहे. त्याचाच सगळ्यात मोठा गंभीर परिणाम हा जनावरांमध्ये इनफर्टिलिटीमध्ये आपल्याला बघायला मिळतो.
हा जो इनफर्टिलिटीचा जो आपण प्रॉब्लेम म्हणतो, वंध्यत्व लवकर जनावरांना येण्यामागचं कारण म्हणतो, एकीकडनं आपण जनावरांचं दूध काढायचं, दुसरीकडून तिच्या शरीराची होणारी झीज जी आहे तीच जर का भरून निघाली नाही तर मित्रांनो कुठून त्या शरीराची पूर्ण जी झालेली झीज आहे ती भरून निघणार कुठून? रानात चरायला सोडून त्या गवतावर आणि ज्या भेटणाऱ्या बांधावरच्या गवतावर तिचं पोट भरून त्याच्यातनं ह्या सगळ्या उणीवा भरणार आहेत का? ह्याच्यावर आपण बारीक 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 विचार आता करण्याची गरज आहे. म्हणून आपण म्हणतो की आपला गोठा आणि आपला दुग्ध व्यवसाय हा आधुनिकतेकडे घेऊन जाण्यामागचा उद्देशच तो आहे की जेव्हापर्यंत आपण या सगळ्या रचनेनुसार काम करत नाही तेव्हापर्यंत आपल्याला त्याच्यातून आउटपुट सुद्धा मिळणं अवघड आहे. मित्रांनो, मी आउटपुट अशा स्वरूपात म्हणतो की एकीकडे आपण जनावरांना त्या प्रमाणात खायला द्यायचं आणि त्या प्रमाणातच आपल्याला दूध मिळणार आहे आणि तिच्या आरोग्याचं सुद्धा व्यवस्थापन, तिच्या आरोग्याची काळजी सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याकडून घेतली जाणार आहे. सगळ्यात मोठा अजून एक जर का भाग आपण या विषयातला जर का बघितला तर तो म्हणजे आपल्याकडं सगळ्यात मोठी जनावरांच्या बाबतीत जी समस्या जाणवते की आमच्या इथं जनावरं ही वेळेवर माझावरच येत नाही. मित्रांनो, वेळेवर अशी जनावरं येतीलच कशी ज्यांच्या आहाराचं व्यवस्थापनच झालं नसेल, ज्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन झालेलं नसेल, ती जनावरं मित्रांनो वेळच्या वेळेवर माझावर येतील का? ह्याच्याबाबत सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे. नक्की त्या जनावरांच्या आरोग्याला नक्की कशा कशाची गरज आहे, मग त्या आंबोनातून नक्की आपण सरकी देतोय का, हरभरा भरडा देतोय का, मक्याचा भरडा देतोय का, तुरीचा भरडा आपण देतोय का, ह्याच्यातले कोणते घटक निवडून वातावरणानुसार त्या ऋतुमानानुसार आपण त्याच्यामध्ये बदल करतोय का? बऱ्याच वेळा त्या जनावरांना आपण जर विचार केला तर काही प्रमाणात मोठ्या जनावरांना तेलाची गरज असते, म्हणजे स्निग्ध पदार्थाची गरज आहे, गुळाची गरज आहे की ज्याच्यातून फॉस्फरस चांगलं मिळेल, आयर्न चांगलं मिळेल, कॅल्शियम चांगलं मिळेल. वरतून आपण जनावरांना कॅल्शियम देत असतो, कॅल्शियम टॅबलेटच्या स्वरूपात देतोय, कॅल्शियम पावडरच्या स्वरूपात देतोय, कॅल्शियम आपण सलाईनच्या स्वरूपात देतोय, कॅल्शियम आपण ओरली जेलच्या स्वरूपात देतोय. नक्की ह्या गोष्टी आपण आपल्या जनावरांना देतोय का? त्यांना कधी आपण विचार केलाय का किमान मी आठवड्यातून 2 वेळा तरी 50-50 ग्रॅम मिनरल मिक्सचर मी त्या जनावरांना देईल, कारण की माझ्या आहारातून पडणारी जी कमतरता आहे, ज्या उणीवा आहेत त्या मी भरून काढणार कुठून? तर ह्याच माध्यमातून मी भरून काढणार ना मित्रांनो. का दुसरीकडून कुठून आपल्याला झाडपालाचा आपण काय आणला आणि तो झाडपाला खायला घातला तर ह्या सगळ्या उणीवा भरून निघतील का? नाही निघणार मित्रांनो. म्हणून ह्या सगळ्याबाबत विचार करून आपल्याला पूर्ण दिवसाचं त्या गाई आणि म्हशीच्या आरोग्याचं, आहाराचं व्यवस्थापन करायला खूप गरजेचं आहे.
ही जी सगळ्यात मोठी गोष्ट आहे, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला तिच्या वंध्यत्वाकडे, इन्फर्टिलिटीकडे जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे जाण्यापासून आपल्याला थांबवतील, कुठंतरी आपल्याला त्याच्यात आळा घालता येईल. अजून जर का आपण विचार करायला गेलो खोलात जाऊन, तर आपल्याला असा पण विचार करावा लागेल मित्रांनो की माझ्या जनावरांना कंपल्सरी माझी जनावरं ही दर 21 ते 25 दिवसाला कशी माझावर येतील, ह्याच्यावर कधी आपण बारीक विचार केलाय का? कधी आपण टाइमटेबल त्याचं करून कॅलेंडरवर कधी मार्क केलंय का की माझ्याकडे 10 गायी आहेत, माझ्याकडे 5 म्हशी आहेत, मग या म्हशींचा दर महिन्याला माज नक्की कोणत्या आठवड्यात येतोय, 21 ते 25 दिवसाला येतोय का, का 2-2 महिने त्या माझावरच येत नाहीये? ह्याच्यावर बारीक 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 विचार करून मित्रांनो अभ्यास करण्याची खूप गरज आहे आणि त्यानुसारच आपल्याला पूर्ण त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे मित्रांनो. एक साधा आपल्या व्यवसायाचा जर का आपण आर्थिक नियम म्हटला की ज्याच्यावर आपला व्यवसाय अवलंबून आहे, ती गोष्ट म्हणजे वर्षातले साधारणपणे 9 ते 10 महिने मला दूध मिळालं पाहिजे, 2 ते 2.5 महिन्याचा माझा भाकड काळ पडला पाहिजे आणि वर्षाला एक वेत मला मिळालं पाहिजे. हे आपल्या व्यवसायाचं सूत्र जो शेतकरी पाळेल तोच शेतकरी या व्यवसायामध्ये पुढे यशस्वी होईल, त्याची डेव्हलपमेंट होईल आणि त्याच्यातून मित्रांनो त्याचं आर्थिक गणित सुद्धा चांगल्या पद्धतीने तिथं बसेल. आणि दरवर्षी मला ज्यावेळेस एक वेत मिळत जाईल त्याच्यातून मी जो विचार करतोय त्या एखाद्या गाई म्हशीबद्दल की मला हिच्या आयुष्यामध्ये किमान मला हिनी 9 वेतं दिली पाहिजे, हिनी मला 10 वेतं दिली पाहिजे, ह्या म्हशीची क्वालिटी चांगली आहे, ह्या गाईची क्वालिटी चांगली आहे, हिनी मला कमीत कमी ह्या म्हशीने मला 12-12 वेतं दिली पाहिजे. मग हे करणं सुद्धा शक्य आहे मित्रांनो. ते कधी करणं शक्य आहे? ज्या वेळेस त्याचं मॅनेजमेंट आपण करू त्याच वेळेस करणं हे शक्य आहे. म्हणून या सगळ्या बाबींचा आपण विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर आपल्या इथे आपली जनावरं ही वेळच्या वेळेवर माझावर येत नसतील तर कृपया आपण नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगत असतो, ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो आपण समजून घ्या की आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांचा फॅमिली डॉक्टर असणे खूप गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अक्षरशः कळकळीने तुम्हाला सांगत असतो की हे खूप गरजेचं आहे करणं, कारण की जेव्हापर्यंत माझ्या गोठ्यामध्ये माझ्या जनावरांचा फॅमिली डॉक्टर माझ्या गोठ्यात नसेल तेव्हापर्यंत नक्की माझ्या जनावरांमध्ये काय अडचणी येतात आहेत, काय प्रश्न उद्भवतात आहेत, ह्याच्यावर मी कोणाशी डिस्कशन करायचं, कोणाशी चर्चा करायची आणि कोण मला त्याचं योग्य मार्गदर्शन करेल, कोण मला त्याचा योग्य पर्याय निवडून देईल, कोण मला योग्य पद्धतीने उत्तर त्याचं शोधून देईल, तो एकमेव व्यक्ती म्हणजे आपला फॅमिली डॉक्टर.
म्हणून मित्रांनो, याबाबत सुद्धा तुम्ही गांभीर्याने विचार करा. एक चांगला डॉक्टर आपल्या गाई आणि म्हशींच्या व्यवस्थापनामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे मित्रांनो. म्हणून त्याचा सुद्धा सल्ला घेत राहणं, त्याच्याकडून सुद्धा माहिती घेत राहणं आणि त्याच्याकडून आपली जनावरं ही वेळच्या वेळेवर तपासून त्याच्या काही अडचणी असतील तर त्या आपल्या फॅमिली डॉक्टरशी चर्चा करून त्या सोडवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपलं जे संभाषण चालू आहे ह्याला एक वेळेची मर्यादा आपल्याला येते मित्रांनो. मग आपण ह्याच्यातून एक साधा पर्याय असा काढलाय की आपलं वडगाव मावळला जे Acharya Dairy Farm आहे या ठिकाणी मित्रांनो आपल्या इथे ट्रेनिंग जे असतात या ट्रेनिंगचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 9-9, 10-10 तास आपण अशा शेकडोनी विषयावर सगळी चर्चा करतोय, त्याच्यावर सगळे उत्तरं शोधतोय, त्याच्यावर मार्ग काढतोय आणि आपल्या व्यवसायात कशी आपण डेव्हलपमेंट करू शकतो ह्याच्यासाठी म्हणून हे आपलं ट्रेनिंग असतं. त्या ट्रेनिंगमध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि त्या ट्रेनिंगचा तुम्ही अवश्य लाभ घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या बाबतची सर्वांगीण या व्यवसायाची सगळ्या विषयाची माहिती नक्की पहिली करून घ्या आणि ह्या एका ज्ञानाच्या आधारावर आपला व्यवसायाला पुढे आपण घेऊन जाण्याचा त्याच्यामधून प्रयत्न करत राहू आणि आपल्या व्यवसायात कुठेतरी यश आपण प्राप्त करू. मित्रांनो, अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण जर का आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर नक्की ते चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि आपले असंख्य शेकडो जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारापर्यंत, आपल्या दुग्ध व्यवसाय, आपल्या सगळ्या मित्रबंधूंपर्यंत, हे सगळे शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवण्याचा आपण छोटासा प्रयत्न करा. कारण की आपल्यासारखे आपल्याला पडणारे प्रश्न सुद्धा हे बाकीचे आपल्या <clears throat> शेतकरी बंधूंना पडत असतात. मग त्यांना सुद्धा कुठून तरी त्याच्यातून उत्तर मिळण्याचा नक्की प्रयत्न आपण ह्या सगळ्या चर्चेतून करत असतो. तर आपल्या <clears throat> चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि असंच आपलं विविध फोन, आम्हाला खूप सारे फोन येतात, SMS येतात, आपल्या शुभेच्छा आमच्यापर्यंत आपल्या या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या ह्या माध्यमातून आम्हाला पोचत असतात. असंच आम्हाला आपल्याकडून या सगळ्या विषयांवर काम करण्यासाठी प्रोत्साहन असंच मिळू दे आणि ह्याच्यातूनच आपण नवनवीन विषयांवर चर्चा करून आपल्या व्यवसायाला कुठेतरी चांगल्या एका उंचीवर नेऊन ठेवण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. धन्यवाद मंडळी.